माजी सभापती भीमाशंकर जमादार अपघातात जखमी. चारचाकी वाहनाचे टायर फुटल्याने अपघात. चारचाकी वाहनाचे टायर फुटल्याने जिल्हा परिषदेचे माजी सभापती भीमाशंकर जमादार यांचा रविवारी सकाळी अपघात झाला. या अपघातात भीमाशंकर जमादार योगायोगाने बचावले. रविवारी सकाळी जमादार हे स्वतः गाडी चालवत त्यांच्या मुस्ती गावावरून येत असताना सोलापूर हैदराबाद महामार्गावरील बोरामणी नजीक त्यांच्या गाडीचा टायर फुटला. त्यामुळे चार वेळा गाडी पलटी झाली. गाडीतील बलून उघडल्याने जमादार यांना गंभीर दुखापत झाली नाही. गाडीचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महामार्गावरच अपघात झाल्याने घटनास्थळी मोठी गर्दी जमली. त्यांना तातडीने सोलापुरातील एका सहकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डाव्या हाताला आणि कोपराजवळ मार लागला असून किरकोळ दुखापत झाली आहे. प्राथमिक उपचार करून त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज दिल्याची माहिती मिळाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.